नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या दिवसाची सुरुवात ॲज युजल किचननी झालेली नाही आहे, कारण मी विचार केला की म्हटलं प्रत्येक ब्लॉगची सुरुवात किचननी होती आहे, कारण मी सगळ्यात अगोदर किचनमध्ये जाते, दूध वगैरे तापवते आणि त्यानंतर ब्रश करून आंघोळ करून मग बाकीची कामं आवरते.
सकाळची पूर्ण कामं
कामं झालेली आहेत, त्यानंतर मी आंघोळ वगैरे केलेली आहे, हेअर वॉश केला मी आज आणि बघू शकता माझा किती हेअरफॉल झालेला आहे. हा हेअरफॉल नॉर्मल नाही आहे. एक तर माझी ट्रीटमेंट चालू आहे, खूप जास्त मी टॅबलेट्स खाते दिवसभरातून आणि मला अजूनही अजून एक सहा ते सात महिने टॅबलेट्स खायचे आहेत, पण त्याचा जो दुष्परिणाम आहे तुम्ही बघू शकता. माझी तब्येत ठीक होती आहे, बट त्याच्याबरोबर मला काही ना काही नुकसान भरपाई करावीच लागते आहे. तर असं जर दरवेळेस प्रत्येक वॉशला माझे केस गळत राहिले ना, तर तो दिवस दूर नाही आहे ज्या दिवशी माझ्या डोक्यावर एकही केस राहणार नाही. बट मी चांगलं हेल्दी खाण्याचा प्रयत्न करते, प्रोटीन वगैरे घेते, सो टॅबलेट्सबरोबर मी मॅनेज करते. तर आज जेवणामध्ये आम्ही बनवले होते छोले. तर त्या दिवशी मी व्लॉगमध्ये दाखवलं होतं आम्ही छोले भटुरे खाण्यासाठी बाहेर गेलो होतो. सो आज मी ठरवलं की आज घरीच छोले बनवायचे आणि इतके टेस्टी झाले होते की कायच सांगू. फक्त मी त्याच्याबरोबर भटुरे बनवले नव्हते, कारण ऑइली आता प्रत्येक दिवशी नको म्हटलं, आत्ताच दोन दिवसापूर्वी खाल्लं होतं. आणि ही मेहंदी बघू शकता, मी एके दिवशी झोपले होते तर इवानी तिच्या फ्रेंडनी माझ्या पायावरती हातावरती मेहंदी काढली. मला वाटलं छोटं मोठं काहीतरी काढतील, पण भरपूर त्यांनी काढून ठेवली.
आंघोळ करून बसलेच होते.
म्हटलं इवाला आणायला जावावं, पण त्या अगोदर इवाच्या डॅडींचा कॉल आला की म्हणे तू छोले दिले होते म्हणे ते खातेवेळी युनिफॉर्मवरती सांडले, आता दिवसभर त्या डागांसोबत मी ऑफिसमध्ये नाही राहू शकत, तर प्लीज एक काम कर, माझ्यासाठी एक व्हाईट शर्ट युनिफॉर्मवाला घेऊन ये. आता व्हाईट शर्ट घेऊन जायला काही प्रॉब्लेम नाही, ऑफिस त्यांचं काही जास्त दूर नाही. प्रॉब्लेम हा आहे की त्यांनी असं सांगितलं होतं मेसेजमध्ये की एक व्हाईट शर्ट घेऊन ये. आता इतक्या साऱ्या व्हाईट शर्टमधून मी कुठला घेऊन येऊ? मी तरी त्यांना मेसेज केला की एक्झॅक्ट कोणता घेऊन येऊ, नंतर परत म्हणाल की हा नाही किंवा तो नाही किंवा असं वगैरे. तर ते बोलले की काय कर, तीन चार तीन चार लाईन सोड आणि त्याच्या खालचा घे. तर मी काय केलं, तीन चार ठिकाणी व्हाईट शर्टचे होते कपडे, तर त्या प्रत्येक याच्यातला एक असे तीन ते चार शर्ट मी त्यांच्यासाठी घेऊन गेले. नंतर असं व्हायला नको की इतक्या दूर जाऊन मला त्यांनी असं बोलावं की अरे हा तर नको होता मला, हा तर येत नाही, हा तर लहान आहे.
सो मी दोन तीन शर्ट घेतले आणि त्या
बरोबर त्यांचा अजून मेसेज आला की माझ्यासाठी हातरुमाल पण घेऊन ये, मी ते पण विसरून गेलो. आता मला सांगा अशी कोणती वाईफ आहे जी ऑफिसमध्ये अशा गोष्टी घेऊन जाते? पण आता काय करणार, कॉल आलाय आणि आता शर्टवर सांडली आहे भाजी, म्हणून मग मी म्हटलं जाऊ देत, एखाद्या दिवस चालतं. तर बॅग घेतली, पॅक केली, इवाला घेऊन आले त्या अगोदर मी. पण इवा असं बोलली, मग मी आत्ताच मी पावसात भिजून आले, आता मी परत येणार नाही, मी घरी बसते, मला तू वाटलं तर फोन वगैरे देऊन जा आणि लॉक करून जा आणि पाच मिनटात ये तू. तर म्हटलं चला ठीक आहे, बाहेर पाऊस चालू होता तसाही, रेनकोट वगैरे घातलं, पण माझं थोडंसं मन होत नव्हतं की इवाला एकटं सोडावं का नाही, पण म्हटलं जाऊ दे. मग त्यानंतर मी गेले, गेल्यानंतर त्यांना युनिफॉर्म दिला आणि फुल पाऊस चालू होता. मी जितका वेळ जाऊन आले तितक्या वेळात मी फुल भरले होते, मग त्यामुळे म्हणजे ओले झाले होते, त्यामुळे मी नंतर काही शूट वगैरे केला नाही. आणि फोन मात्र मी घरीच ठेवून गेले होते इवासाठी, त्याच्यामुळे माझ्याबरोबरही असं फोन नव्हता की मी काहीतरी दाखवावं. पण मी जाऊन आले. आता विश्वास ठेवू ठेवावाच लागेल तुम्हाला की मी जाऊन आले, नाही तर तुम्हाला असं वाटेल की नाही नाही हिने तर असं खोटं वगैरे बोलली. नाही नाही, मी जाऊन आले, मी युनिफॉर्म देऊन आले आणि फोन नसल्यामुळे मी काय जास्त शूट करू शकले नाही.
आणि त्यामुळे कालचा व्लॉग
जो टाकायला वेळ झाला आहे ना तो ह्याच्यामुळेच झाला, कारण मला आता पूर्ण वेळ जो आहे सगळ्या कामाला गेला. एकतर घरची कामाला लेट झालं, त्यानंतर ऑफिसला जाऊन आले, रिपीट फेरी झाली, मग मी जो व्लॉग आहे तो स्किप केला. आणि आज इवाच्या स्कूलमध्ये इंडिपेंडन्स डेचा प्रोग्राम होता, तर तिच्या गालावर वगैरे ते स्टिकर आणि ते कलर वगैरे लावलं होतं फ्लॅगवाला. तर इथे ती तेच दाखवत होती. मी तिची मी तिला लाड करायला जवळ गेले आणि ती माझ्याच लिप्सला वगैरे लागला तो कलर. एनिवे तिला लाड केलं, तिला व्यवस्थित घरामध्ये लॉक करूनच गेले मी. तर शक्यतोवर ती राहते आणि नॉर्मली मी तिला सोडून जात नाही. तिला घरी ठेवलं आणि तिथे जाऊन आले. जाऊन आल्यानंतर बघते तर काय, मॅडम तर मस्त मजा मस्ती करतायत घरामध्ये. त्यांनी मॅट काढली, मॅटवर योगा वगैरे चालू होता, टी व्ही वगैरे लावली होती आणि फोन वगैरे सगळं चालू, फॅन चालू, टी व्ही चालू, फोन चालू. तर आल्यानंतर मी सगळं बंद केलं आणि म्हटलं चला हिच्यासोबत थोडासा टाईम स्पेंड करूया. तर थोडी मजा मस्ती केली आणि इथे ना तिने एक नवीन गोष्ट काहीतरी तयार केली. कोंबपासून तिने एक रॅक बनवला होता. जेव्हा मुलांना थोडासा वेळ द्याल ना किंवा मग फोन वगैरे बाजूला काढाल किंवा त्यांच्याबरोबर खेळाल ना तर तुम्हाला कळेल की ते किती डोकं लावतात. आता इथे बघू शकता कोंबपासून तिने एक रकाना म्हणजे रॅकसारखं काहीतरी बनवलेलं. एनिवे त्यानंतर परत सायंकाळच्या वेळेला इवाच्या डॅडीला आम्ही आणायला गेलो. त्यांना होता खूप वेळ येण्यासाठी. मला त्यांनी चुकून लवकर फोन केला, मला बोलले ये, आणि जेव्हा मी गेले मला बोलले आता दहा पंधरा मिनटं थांबावं लागेल.
तिथे ऑफिसच्या ज्या
एरिया होता ना त्याच्यामध्ये पर्पल कलरचे खूप सुंदर फ्लावर होते आणि त्याच्यावर ही माशी बघा किती मस्त अशी बसली आहे. मी बराच वेळ त्या माशीकडे बघत बसले होते कारण माझ्याकडे काही काम नव्हतं. तर असाच असतो आमचा पूर्ण दिवस. घ्यायला जा, घेऊन या, इवालाच घेऊन जा, परत तिला वापस आणा, घरची कामं, यूट्यूबची कामं, इतका माझा दिवस बिझी असतो ना की म्हणजे मला कुठलाच विचार करण्यासाठी वेळ भेटत नाही.
एनिवे.
आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. त्यानंतर आम्ही घरी गेलो. घरी गेल्याच्या नंतर आम्ही थोडंसं चहा वगैरे घेतला, थोडा रिलॅक्स केला. जास्त काही कामं नव्हती, दुपारीच मी सगळी कामं आवरून घेतली होती. आणि घरी गेल्यानंतर मात्र इवाचं एक नवीनच काहीतरी चालू झालं, ते म्हणजे स्टंटबाजी करायचं. तिला आम्ही बाईक घेऊन दिली आहे ना, तर त्याच्यावरती स्टंट करत बसली होती. परत एकदा तिच्यासोबत टाईम स्पेंड केला. चला आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.